तर राज्य सरकारवर टीका करताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांची जीभ घसरली आहे. अकोल्याच्या सभेत साडी वाटपावरून नाना पटोलेंनी सरकारवर निशाणा साधला. यावेळी त्यांनी अपशब्दाचा वापर केला, मात्र केलेल्या वक्तव्यावर ठाम असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. साडी वाटपावरून पटोलेंची सरकारवर टीका, मात्र ही टीका करताना त्यांनी अपशब्द वापरलेला आहे. शब्द मागे घेणार नाही अशी पटोलेंनी भूमिका मांडली आहे.
तुमच्याच पैशांसाठी तुमच्या साडीवर पैसे खाल्ले, म्हणजे बहिणीला साडी द्यायची, त्या आईला साडी घेऊन द्यायची, तर त्याच्यामध्ये खायची. आपल्या आपल्या म्हणतो ना वराडात अशी भाषा आहे ना आपली, काय म्हणतो, काय शब्द वापरतो ना, काय म्हणतो, काय शब्द आहे श्यामभाऊ? दलाली. आमच्या तिकडे पूर्व विदर्भात म्हणतो, तिकडे दलाली. म्हणजे सांगायचं तात्पर्य त्या साड्यामध्ये सुद्धा यांनी दलाली खाल्ली. स्प्रे पंप असतील, खतं असतील, औषधं असेल, बियाणं असेल, त्याच्यामध्ये लूट करतात ते हजारो कोटी रुपयाची. ते या भ्रष्टाचारी लोकांनी जेवढं तोंड उघडतील हे लोक, तेवढं यांचं तोंडामध्ये तो भ्रष्टाचार कसा आहे तुम्ही केला ते पुराव्यासहित हे सांगण्याचं काम काँग्रेस पक्ष करेल. त्याच्यामुळे साडीच्या बद्दलचं आम्ही यांनी दलाली खाल्ली हा शब्द वापस घेणार नाही आणि आम्ही ते सांगू की यांनी कशी दलाली खाल्ली.